महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभा निवडणुका नुकत्याच झाल्या, निकाल लागला, सत्ता स्थापनेवर चर्चा सुरू झाल्या, महायुतीला मोठं यश मिळालं, पण मुख्यमंत्री ठरण्यात वेळ गेला. पण देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री म्हणून आले. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असा शपथविधी झाला. पुन्हा मंत्रिमंडळ विस्तार आणि खातेवाटप यासाठी निर्णय घेण्यात पुन्हा विलंब झालाय. महायुतीतल्या मंत्रिपदाच्या आकडेमोडीचा आणि नाराजी नाट्याच्या चर्चा रंगवून अखेर पंधरा डिसेंबरला महायुतीच्या सत्ता स्थापनेतल्या मंत्रिमंडळाचा शपथविधी नागपूर इथं पार पडलाय. पश्चिम महाराष्ट्राला दहा मंत्रिपदं मिळाली, पण सांगलीला एकही मंत्रिपद दिलं गेलं नाही. त्यामुळं राज्याच्या राजकारणात यापूर्वी चार चार मंत्री असणाऱ्या सांगलीला स्थान का मिळालं नाही, काय कारण असावं, याबद्दल हा व्हिडिओ. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. प्रेक्षक हो, महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन झालंय. विधानसभेला महायुतीला घवघवीत अनपेक्षित यश मिळालंय. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातही यावेळी महायुतीला मोठा विजय मिळालाय. त्यात खास करून कोल्हापूर जिल्ह्यात दहाही जागा महायुतीनं जिंकून इतिहास घडवलाय, तर सांगली जिल्ह्यात आठ पैकी पाच जागा जिंकून महाआघाडीला धक्का दिलाय. सांगली जिल्ह्यात जतमधून भाजपकडून गोपीचंद पडळकर विजयी झाले. शिराळ्यातून भाजपचेच सत्यजित देशमुखांनी यश मिळवलंय, तर खानापूर आटपाडी मतदारसंघात दिवंगत आमदार वडील अनिल बाबर यांचे चिरंजीव सुहास बाबर हे पहिल्यांदाच शिवसेनेकडून निवडून गेलेत. सांगलीतून तिसऱ्यांदा सुधीरदादा गाडगीळ तर मिरजेतून सुरेश खाडे भाजपाकडून चौथ्यांदा विजयी झालेत. मागील अडीच वर्षात आणि सन दोन हजार चौदा ते एकोणीसच्या देवेंद्र फडणवीस यांच्याच नेतृत्वात आमदार सुरेश खाडेंना मंत्रिपदाची संधी मिळाली होती. यावेळी महायुतीला सर्वत्र मोठं यश मिळालं असल्यानं मंत्रिपदासाठी आमदारांची रस्सीखेच होतीच. कोणाला मंत्रिपद मिळणार याची आमदारांसह कार्यकर्त्यांना आणि आपल्या सर्वांनाच उत्सुकता होती. विशेषतः सांगलीतून जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांना यावेळी मंत्रिपदाची संधी मिळणार असं बोललं जात होतं. तसा अंदाजही होता. फडणवीसांचे मर्जीतले धनगर समाजाचा प्रतिनिधी चेहरा म्हणून गोपीचंद पडळकर यांची मंत्रिमंडळात वर्णी लागणार अशी खात्री होती. पण झालेल्या मंत्रिमंडळ शपथविधीत सांगली जिल्ह्यातून कोणालाच संधी मिळाली नाही. त्यामुळे जिल्ह्यासह पडळकर समर्थकात नाराजी पसरली. यावेळी निवडणूक लढणार नाही असं विधानसभेपूर्वी जाहीर करणाऱ्या सुधीरदादा गाडगीळ यांनी नंतर पक्षादेश मानून निवडणूक लढवली. ते तिसऱ्यांदा निवडून आले. पण यावेळी त्यांना किमान राज्यमंत्रीपद मिळेल ही अपेक्षा होती. पण सांगली जिल्ह्याला मंत्रिमंडळातून डावलण्यात आलंय. याचं नेमकं कारण काय?
आमदार सुरेश खाडेंना पूर्वी संधी मिळाली, त्यामुळे यावेळी त्यांचं नाव स्पर्धेत नव्हतंच. पण भाजपतून सांगलीसाठी एक सुद्धा मंत्रिपद दिलं गेलं नाही. एकीकडं शेजारच्या कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात दोन तीन मंत्रिपदं दिली गेली, पण सांगलीला जाणीवपूर्वक डावललंय का, की पुढच्या वेळीसाठी कोणतं आश्वासन दिलंय? खरं तर जिल्ह्याला एक मंत्रिपद द्यायला काही हरकत नव्हती. आता सांगलीचे पालकमंत्री कोण असणार याकडं जाणकारांच्या नजरा लागल्या. जिल्ह्यातीलच मंत्री आणि पालकमंत्री असतील तर विकासासाठी आणि जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी ते उपलब्ध होऊ शकतात, त्यामुळं विकासालाही गती येते. पण सांगलीला आता मंत्रिपदाची संधीच मिळाली नसल्यानं जिल्ह्यातून नाराजीचा सूर आहे. आमदार गोपीचंद पडळकरांना किंवा अन्य कोणाला मंत्रिपद देण्यात कोणती अडचण झाली असावी बरं? मारकडवाडीत नुकतीच आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी ईव्हीएमच्या समर्थनार्थ एक सभा घेतली. यामध्ये दोघांनीही राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबद्दल आक्षेपार्ह टीका आणि विधान केली होती. पडळकर यांनी केलेल्या विधानावरून भाजपकडून दिलगिरी व्यक्त करून पडळकरांनी अशी विधानं करणं चुकीचं आहे असं सांगून याबाबत पक्षाकडून त्यांना समज दिल्याचंही पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी सांगितलं होतं. या घटनेनंतरच दिल्लीत शरद पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या आधी आणि त्यानिमित्तानं भाजपा वरिष्ठांच्या भेटी झाल्या, तसंच महायुतीच्या नेत्यांच्या बैठका झाल्या. त्यानंतर मंत्रिमंडळ यादी फायनल झाल्याचं बोललं जातंय. या सगळ्या घटनाक्रमाकडं बारकाईनं पाहिल्यास कदाचित पडळकरांच्या थेट कोणालाही टार्गेट करण्याच्या आणि कोणताच मुलाहिजा न ठेवता विधान करण्याच्या आपल्या वादग्रस्त भूमिकेमुळंच आणि भाषेमुळंच मंत्रिमंडळातील समावेशाला ब्रेक लागला असेल असं बोललं जातंय. का अन्य कोणती कारणं यामागं दडलीत? आता मंत्रिमंडळ शपथविधी पार पडलाय, पण भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना तिन्ही पक्षात वाट्याला आलेल्या मंत्रिपदांच्या जागेपैकी एक दोन मंत्रिपदांच्या जागा शिल्लक ठेवून शपथविधी झालाय. राष्ट्रवादीमध्ये एका मंत्रिपदाची जागा शिल्लक ठेवली आहे, ती कोणासाठी आहे हे अजून सस्पेन्समध्ये आहे. ती जागा इस्लामपूरचे आमदार जयंत पाटील यांच्यासाठी तर नाही ना, अशी चर्चा रंगली आहे. तसे काही संकेतही पाहायला मिळाले होते. जर तसं झालं तर सांगलीला मंत्रिपद आणि पालकमंत्री भाजपचा न मिळता राष्ट्रवादीचा मिळेल का हे पाहायचं आहे. तर उपरा पालकमंत्री नको अशी भावना जिल्ह्यातल्या जनतेची आहेत.
असो, पण आमदार गोपीचंद पडळकरांना किंवा सांगलीतल्या अन्य कोणत्याच भाजप आमदारांना मंत्रिपदाची संधी आत्ता मिळाली नसली तरी ती संधी अजून प्रतीक्षेत आहे का? असेलच तर शुभेच्छा आणि अपेक्षांसह आज इथंच थांबूया. तुम्हाला आमचा विषय आवडला असेल तर कमेंट करा आणि Satyavedhला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.